नामदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाने आणि आदरणीय सुषमाताई गोगावले व युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या विशेष सहकार्याने महिला आघाडी महाड तालुका आयोजित जागर मंगळागौरीचा खेळ पारंपरिक सणांचा अशी भव्य मंगळागौरी स्पर्धा 2025 महाडमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकामधील सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. या मंगळागौरी स्पर्धेमध्ये महाड तालुक्यातील ग्रामीण विभागातील 35 ग्रुपने मंगळागौरी स्पर्धेमध्ये विविध प्रकारचे नृत्य सादर केले. मंगळागौरी स्पर्धेचे आयोजन दरवर्षी करण्यात येते, त्यामुळे दरवर्षी नवीन नवीन महिलांचे विविध ग्रुप या मंगळागौरी स्पर्धेमध्ये भाग घेतात आणि सर्व महिला स्वतःच्या कलागुणांना या ठिकाणी वाव मिळत असल्यामुळे हिरिरीने भाग घेतात. या वर्षीच्या मंगळागौरी 2025च्या स्पर्धेमध्ये महाड तालुक्यातील करंजखोल येथील उमेद ग्रुपने प्रथम क्रमांक पटकाविला. या ग्रुपने पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करून सर्वांची मने जिंकली. प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मध्ये सन्मान चिन्ह आणि 25,000 रुपये रोखचे पारितोषिक या उमेद ग्रुपला देण्यात आले. या उमेद ग्रुपमध्ये 12 महिला सदस्यांनी भाग घेतला होता. यामध्ये सौ योगिता जैतपाल, सौ प्रिया सिंगनारे, सौ सोमय्या बोरले, सौ सारिका देशमुख, सौ स्नेहा शिगवण, सौ जान्हवी मोरे, सौ स्मिता मोरे, सौ वेदिका तांबडे, सौ अश्विनी पोटसुरे, सौ प्रेरणा पोटसुरे, सौ सरिता गायकवाड आणि कुमारी मधुरा जैतपाळ या 12 जणींच्या ग्रुपने मिळून मंगळागौरी आदिवासी नृत्य सादर केले. या उमेद ग्रुपला कोरिओग्राफर म्हणून नीरज शिगवण यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक ग्रुपला माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सुषमाताई गोगावले आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या हस्ते प्रत्येक ग्रामीण भागातील ग्रुपने स्पर्धेमध्ये भाग घेतल्याबद्दल 3000 रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. सपनाताई मालुसरे आणि अनेक मान्यवर, शिवसेना महिला पदाधिकारी, महाड तालुका महिला आघाडी पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या मंगळागौरी स्पर्धा 2025 कार्यक्रमासाठी महाड तालुक्यातील ग्रामीण भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उमेद ग्रुपने पटकावलेले या प्रथम क्रमांकामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक आणि अभिनंदन होत आहे. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.
नामदार साहेब भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाने आणि आदरणीय सौ सुषमाताई गोगावले व सन्माननीय युवा नेते विकासशेठ गोगावले यांच्या विशेष सहकार्याने महिला आघाडी महाड तालुका आयोजित जागर मंगळागौरीचा खेळ पारंपरिक सणांचा भव्य मंगळागौरी स्पर्धा 2025 आयोजित करण्यात आली. यामध्ये महाड तालुक्यातील ग्रामीण विभागातील 35 ग्रुपने मंगळागौरीचे खेळ सादर केले.
या मंगळागौरीच्या स्पर्धेचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. त्यामुळे खेड्यापाड्यातील सर्व महिलांना स्वतःच्या कलागुणांना वाव देता येतो. या वर्षीच्या स्पर्धेमध्ये आमच्या उमेद मंगळागौरी ग्रुपने पहिल्या नंबरचे पारितोषिक पटकावले. आमच्या ग्रुपमधील 12 सदस्यांच्या मेहनतीमुळे आणि सहकार्यामुळे आम्ही पहिला क्रमांक मिळवू शकलो. यासाठी आम्हाला नीरज शिगवण यांनी कोरिओग्राफीचे मार्गदर्शन केले. तरी मी नामदार साहेब भरतशेठ गोगावले, सुषमाताई गोगावले व त्यांचे कुटुंबीय आणि सर्व शिवसेना महिला आघाडी पदाधिकारी या सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.